सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे अशासकीय प्रशासक सदस्य म्हणून शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांची नियुक्ती करण्यात आली असून त्यांच्या या निवडीबद्दल सर्वत्र अभिनंदन करण्यात येत आहे.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अशासकीय प्रशासक म्हणून मुख्यमंत्री eknath shinde गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde आणि राज्याचे पणन मंत्री अब्दुल सत्तार यांच्या प्रमुख उपस्थितीत मनीष काळजे यांनी हे पत्र गुरुवारी मुंबईमध्ये घेतलं. दोनच दिवसांपूर्वी बाजार समितीच्या प्रशासक म्हणून मोहन निंबाळकर यांची नियुक्ती करण्यात आली होती, परंतु ते पदभार घेण्याच्या आधीच त्यांना शासनाच्या पणन विभागानं प्रशासकीय प्रशासक मंडळ म्हणून प्रशासकीय पदावर शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांचा आदेश काढला. दरम्यान प्रतिक्रिया व्यक्त करताना मनीष काळजे यांनी सामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबातील मुलावर मुख्यमंत्री eknath shinde यांनी विश्वास ठेवून संधी दिल्यानं मुख्यमंत्री eknath shinde यांचे आपण आभार मानतो. मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या या नव्या संधीचं नक्कीच सोनं केल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्यांच्या नव्या योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवेन. शासनाच्या विविध योजनांचा लाभ शेतकऱ्यांना मिळवून देण्याचा प्रयत्न यापुढे येणाऱ्या काळात राहणार आहे, अशी प्रतिक्रिया व्यक्त केली.
मंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि पणन मंत्री अब्दुलजी सत्तार साहेब यांनी काल माझी शासकीय सदस्यपदी निवड केली. बाजार समितीच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांना ज्या पद्धतीनं सहकार्य करता येईल, ज्या पद्धतीनं राज्य शासन हे आपल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय धोरणात्मक निर्णय घेत आहे, त्या निर्णयाची अंमलबजावणी करून त्या शेतकऱ्यांना त्याचा लाभ देण्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेन. महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी माझ्यासारख्या एका सामान्य कुटुंबातील शेतकरी पुत्राला ही संधी दिली, त्याबद्दल मी नक्कीच त्यांचा आभारी आहे. परंतु या संधीचं सोनं केल्याशिवाय मी राहणार नाही.